नमस्कार, मी Dadaso Kane या चॅनलवरती स्वागत करतो आहे. 24 तासातील हवामान अंदाज पाहूया. सध्या परिस्थिती पाहता छत्रपती संभाजीनगर, सांगली पट्टा ह्या पट्ट्यामध्ये कोल्हापूर साईट, सावंतवाडी म्हणजे सिंधुदुर्ग परिसरच्या पश्चिम बाजूला चिपळूण, जालना ह्या भागात मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची स्थितीत आहे. म्हणजे हलका मध्यम जोरदार पाऊस अपेक्षित आहे. मालेगाव, मनमाड, वैजापूर आणि नाशिक परिसरामध्ये मुसळधार पाऊसचे ढग तयार झालेले आहेत, पाऊस पडताना दिसते. आणि मालेगाव, छत्रपती संभाजीनगर, लोणार ह्याही भागात मुसळधार पाऊस तयार झालेला आहे. अहमदनगर, बीडला हलक्या मध्यम पावसाची शक्यता दिसत आहे आता सध्याची. नागपूर आणि चंद्रपूर परिसरात हलक्या ढगाळ वातावरण दिसत आहे. <clears throat> ही सध्याची परिस्थिती आहे. इकडे सांगली, सोलापूर ह्या भागात हलक्याचे वातावरण पावसाचे दिसत आहे. तिथून रात्रीतून किंवा सकाळपर्यंत पाहायला गेलं तर नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, दापोली ह्या पट्ट्यात मध्यम स्वरूपाचा, मध्यम काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस असणार आहे. नाशिक, छत्रपती संभाजीनगर, लोणार पट्ट्यामध्ये मालेगाव परिसरात मध्यम एक दोन ठिकाणी मुसळधार पाऊस पडायची शक्यता वाटते. आणि अकोला, पुसद, नांदेड, अमरावती ह्याही भागात एक दोन ठिकाणी मुसळधार पाऊस पडायची शक्यता आहे. अकोला, सोलापूर, जळगाव, लातूर ह्या भागात हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. आणि छत्रपती संभाजीनगर या भागातसुद्धा चांगला पाऊस आहे. आणि चंद्रपूर आणि यवतमाळ ह्या भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस म्हणजे दाखवत आहे. जास्त पावसाचा प्रदेश म्हणजे मालेगाव, नाशिक, अहमदनगर, पुणे, छत्रपती संभाजीनगर, दापोलीचा काही परिसर या भागात मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. 24 तासांमध्ये सांगितले आहे की कोकणपट्टीत मध्यम ते मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे आणि मध्य महाराष्ट्रामध्ये हलक्याच्या पावसाची शक्यता उद्या ही मॉडेल सांगत आहे. मराठवाड्यामध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे आणि मध्य महाराष्ट्राच्या उत्तर साईडला छत्रपती संभाजीनगर ह्या भागातसुद्धा हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. आणि ह्या मॉडेलनुसार म्हणजे बघायला गेलं तर रत्नागिरी ते सिंधुदुर्ग पट्ट्यामध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. सांगली, सोलापूर पट्ट्यात हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. बीड, सोलापूर, कलबुर्गी, लातूर ह्याही पट्ट्यात चांगला पाऊस आहे. आणि छत्रपती संभाजीनगर, जळगाव ह्याही पट्ट्यात चांगला पाऊस आहे, म्हणजे मध्यम जोरदार पाऊस आहे. अमरावती, नांदेड, पुसाड, चंद्रपूर ह्याही पट्ट्यात चांगला मध्यम ते जोरदार पाऊस आहे. नागपूर, विदर्भ साईडलासुद्धा जोरदार पावसाची शक्यता दाखवत आहे. चंद्रपूर, यवतमाळ आणि नागपूर ह्या पट्ट्यात, गोंदिया परिसरात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता दाखवत.